आज आमदार स्नेहा दुबे पंडित आणि सोडालिटी माणिकपूर ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आज महिलांचा मेळावा येथे माणिकपूर येथे साजरा करण्यात आलेला आहे. ह्याबद्दल आमदार स्नेहा दुबे पंडित काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आजच्या ह्या मेळाव्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
अ, माणिकपूर येथील स्त्रियांची सॉडेलिटी संस्था आहे आणि अ, आमच्या बी जे पीचे श्री मॅथ्यू कोलासो यांनी संयुक्त विद्यमाने हा महिला मेळावा आयोजित केला होता आणि तुम्ही बघितलं असाल की खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या महिला दिनाच्या निमित्ताने या मेळाव्याला मिळाला आहे. आणि अ, मला असं वाटतं की एक संवादाची गरज असते. महिलांना सुद्धा अ, त्यांच्या मनातलं अ, बोलायचं असतं, ऐकायचं असतं, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी एक व्यासपीठाची गरज असते आणि ते व्यासपीठ या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांना मिळालेलं आहे. सगळ्यांना एकत्र येण्याचं निमित्त मिळालेलं आहे आणि ते खूप मला असं वाटतं चांगले आणि खूप छान मेळावा झाला. या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र आल्या आणि त्यांचे प्रश्न इथे डिस्कस झाले, त्याच्यावरती मार्ग सुद्धा न- निश्चित अ, निघण्याचा प्रयत्न होतो.
आजच्या ह्या मेळाव्यामध्ये अ, एक आमदार, एक साहित्यिक आणि एक तृतीयपंथी देखील दिदी देखील आलेली, त्यांच्याबद्दल तुम्ही सर्वांचं समेट करून सर्वांचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्याबद्दल तुम्ही आता बोललेले, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आजच्या कार्यक्रमाचा गाभा असा होता, मी बोलली, सिसिलियाताई बोलली किंवा अमृताताई ज्या बोलल्या त्या त्यांना फक्त तुम्ही एक अ, तृतीयपंथी म्हणून बघू नका. तृतीयपंथी समाजाला आज त्या शिक्षित होऊन आज ॲडव्होकेट आहेत, त्या रिप्रेझेंट करतायत आणि आमच्या सगळ्यांच्या बोलण्यामधनं हाच एक गाभा होता की माणसाला सन्मानाने माणसासारखं जगता आलं पाहिजे, हा या कार्यक्रमाचा गाभा होता. आणि प्रत्येक माणसाला, मग तो स्त्री असू दे, पुरुष असू दे, तृतीयपंथी असू दे, सन्मानाने जगण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे आणि तो मिळण्यासाठी समाज म्हणून आपल्याला एकत्र यावं यावं लागेल. समाज म्हणून जागरूक होऊन ते प्रयत्न करावे लागतील तरच तो अधिकार हा सगळ्यांना मिळणार आहे. आणि मला असं वाटतं हाच कार्यक्रमाचा गाभा होता आणि तो महिलांपर्यंत पोहोचलेला आहे चांगल्या रीतीने.
मग आता तृतीयपंथीय जे आपल्या वसईत आहेत त्यांना महानगरपालिका किंवा सरकारी नोकरीमध्ये जास्त अ, नोकरी करण्याचा चान्स मिळणार आहे का?
नक्कीच मिळायला पाहिजे. मी तर अशी मागणी करेन आणि मी सगळ्यांना सुद्धा म्हटलं की अ, अ, शिक्षित अ, तृतीयपंथी जे आहेत ते स्वतःहून पुढे आले पाहिजे. त्यांनी त्यांच्या समाजानेही त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि आपणही त्यांना हात देऊन पुढे अ, घेतलं पाहिजे. आपल्यासोबत ब- बसण्याची संधी, आपल्यासोबत काम करण्याची संधी सुद्धा आपण देणारे कोण नाही होत, हा त्यांचा अधिकारच आहे. फक्त आपण तो अधिकार त्यांच्यापासनं हिसकावून आपण घेणारे आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे आणि त्यांना पुढे येण्यासाठी जी काही मदत लागेल, जे काही प्रयत्न करावे लागतील ते एक लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा करेन. आणि मी अमृताताईंना सुद्धा विनंती करेन या निमित्ताने की त्यांनी सुद्धा थोडा हातभार लावावा की वसईमध्ये अ, या सगळ्यांना एकत्र करण्यासाठी आणि त्यांचे मी माझ्या मला आत्ता माहिती असल्याप्रमाणे आपल्याकडे हजार अ, एक हजाराच्या वरती तृतीयपंथी समाज आपल्या वसईमध्ये राहतो. त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे, त्यांच्याकडे बेसिक जे डॉक्युमेंट्स पाहिजेत, रेशन कार्ड नाही आहेत, अत्यंत बिकट वाईट परिस्थितीमध्ये तो समाज राहतोय. तर अशांना मी आपल्या माध्यमातून आव्हान करू इच्छिते की माझ्यापर्यंत या, पोचा, आपण एकत्र मिळून आपण नक्कीच अ, समाजाला अ, चांगलं घडवण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू.
आपल्यासोबत अ, सिसिलिया करावले मॅडम आहेत, त्या काय सांगतात ते देखील ऐकूया. अ, मॅडम, तुम्ही आजच्या ह्या मेळाव्याविषयी काय बोलाल?
अ, विविधतेत एकता कशी असते हे मला वाटते की आजच्या कार्यक्रमाने दाखवून दिलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या स्त्रिया वावरत आहेत, मग ते राजकीय, साहित्यिक स्वरूपाचं, सामाजिक स्वरूपाचं, या क्षेत्रामध्ये या स्त्रियांनी स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि हे स्थान निर्माण करण्याची गरज अशा अशी अशासाठी आहे की त्यामुळे इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि समाज परिवर्तनासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्यामुळे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आजचा हा महिला मेळावा आयोजित केलेला आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट मॅडम देखील आहेत, त्या काय सांगतात ते आपण ऐकूया.
अ, माझ्यासाठी ॲक्च्युली मला असं वाटतं की ही इन्क्लुझिव्हिटीची सुरुवात आहे, सुरुवात झालेली आहे. अ, प्रश्न फक्त महिलांचे असं आपण नाही बघत आहे इथे, तर माणसाला माणूस म्हणून जगता यावं आणि माणसासारखं जगता यावं म्हणून सगळ्यांना इक्वल राईट्स असले पाहिजेत. मला वाटतं आज ही मोठी मांडणी स्नेहाताई ज्या माननीय आमदार आहेत, अ, आपल्याकडे साहित्यिक आहेत, त्या सगळ्यांनी केलेली आहे. आणि अ, आज आपण बघतोय ना की ॲज अ ट्रान्सजेंडर म्हणून, तृतीयपंथी म्हणून मलाही ही संधी मिळाली, तर मला वाटतं ही ॲक्च्युली इन्क्लुझिव्हिटी आहे. आणि खूप खूप धन्यवाद की ही सगळी इन्क्लुझिव्हिटी देण्यात आली, इथल्या महिलांनी ती स्वीकारली आणि आपण बदलावाच्या दिशेकडे जात आहोत. तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये स्त्री, पुरुष आणि तृतीयपंथी असा भेद नसेल, तर आपण सगळी माणसं म्हणून एकत्र येणार आहोत आणि एकमेकांच्या प्रश्नांवर काम करणार आहोत. म्हणजे की हा मेळावा बेसिकली त्याचा संदेश किंवा त्याचा मेसेज आपल्याला देताना दिसतो.
आजच्या मेळाव्यात आमदार महोदयांनी सांगितलं, जर का तुम्ही आपल्या वसईत जे काही तृतीयपंथी आहेत त्यांनी एकत्र आले तर तुमचे जे काही अधिकार आहेत तुमच्यासाठी आम्हाला काम करणं इझी जाईल. त्याबद्दल आता तुम्ही काय इनिशिएटिव्ह घेणार आहात?
अ, मला असं वाटतं की अ, मी बेसिकली अंधेरीत राहणारी व्यक्ती आहे, पण वसईतले आमचे जे काही लोक आहेत, जो समूह आहे, त्याला त्या तिथपर्यंत हा निरोप जाईलच मीडियाच्या माध्यमातून. पण तरी पण अ, वेगळ्या अंगाने एक अ, संपर्क करून अ, कसं ताईंपर्यंत पोचता येईल आणि मग आपल्या ज्या मागण्या आहेत किंवा ताईंनी म्हटलं ना की रॅशन कार्डचा इश्यू आहे, रॅशनचा इश्यू आहे, आधार कार्ड इश्यू आहे, ट्रान्सजेंडर I डीचा इश्यू आहे, तर मी स्वतःही सांगेन की बऱ्याचशा ट्रान्सजेंडरने वाट न बघता ताईंकडे स्वतःही संपर्क केला तर ताई एवढ्या हेल्पफुल आहेत की त्या स्वतःही सपोर्ट करतील. त्यामुळे कोणी थांबू नये. आणि अ, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जी भूमिका आहे ती फार महत्त्वाची आहे आमच्या सगळ्यांसाठी की प्रबळ बनवणं एखाद्या मायनॉरिटी सेक्शनला, तर ताई ते इनिशिएट करतात आहे, त्याच्यामुळे आमच्याकडून पण पूर्ण सहयोग देऊ आम्ही, हीच अपेक्षा आहे आमची.
तर आज आमदार महोदय असू द्या किंवा सिसिलिया मॅडम किंवा स्वतः अमृता मॅडम यांनी देखील सांगितलं की आम्हाला तृतीयपंथ ह्यांना आम्ही माणसापासून म्हणजे जो काही स्त्री पुरुषांना हक्क मिळतो तसा हक्क ह्यांना देखील मिळावा, ह्यांच्यासाठी आम्ही कार्य करण्यास तयार आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.